नमस्कार शेतकरी मित्रांनो, शिव शासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आता आपण आलेलो आहोत नारायणगाव तरकारी मार्केटचे लिलाव पाहण्यासाठी. आज दिनांक आहे 21/7/2024. आपल्या सर्वांना शिव शासन आपल्या यूट्यूब चॅनलच्या वतीने गुरुपौर्णिमेच्या मनापासून शुभेच्छा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब अवश्य करा. व्हिडिओ आवडल्यास मोठ्या प्रमाणात शेअर करा. धन्यवाद.
बोला, 100 रुपये.
गवार.
त्याच्यात बाजूला काढलाय ना. चला, 100, 100, 110, 121, 51, 151, 151.
गवार.
किती आहे? ते तीन वाला वेगळं, हे वेगळं आहे. चला.
गवार.
चला, 400 चांगली गावर घे. 401 500 11, 21, 51, 500.
चांगला गवार.
चांगले गावरी कमी नाही. 551, 552, 560 रुपये, 560, 70, 570 रुपये. जाधव, नुसतं जाधव नको, पूर्ण नाव टाक, नाही ते जाधव व्हायच्या नाव जाईल. हा ना. चला बोला, 500, 500 डायरेक्ट 580, 90, 600, 600 रुपये मात्र, 600 रुपये.
गवार.
ही भेंडी राहिली वाटली, ही राहिली का? चला, 100.
भेंडी.
चला, 200 रुपये भेंडी ओपन, 200 भेंडी, 200 रुपये. चला, 200 रुपये. 30 रुपये, 40.
भेंडी बदला.
50 रुपये.
आकुडी चवळी.
चला, 100 रुपये, 100, 100, 150, 100, 150 रुपये.
150 रुपये बीट झालं.
चला, मिरची.
मिरची काळी.
250, 300, 11, 21, 25, 325 रुपये.
325 रुपये बीट झालं. फरशी पाहूया आता काय बीट होते.
चला, फरशी मला फरशी 400, 400, 450, 500, 500, 500, 500, चांगली फरशी 500, 525, 550 रुपये, 550.
550 रुपये फरशीचं बीट झालं.
600.
लांबडी चवळी.
चला, चवळीवाले चवळी 100 रुपये, 100, 100, 150, 150, 160, 160 रुपये, 160, 160 रुपये. हा? 200 रुपये मांडा. 180 180 करा, 180 येणार आता एक एम करे.
180 रुपये बीट झालं लांबड्या चवळीचं. आकुडी चवळी.
चला, 100 रुपये, 100, ओनली 150 रुपये फक्त, 150. चला, 150 रुपये. इकडून उचललं तिकडे नेलं, तिकडून उचलून इकडे आणलं.
काळी मिरची.
चला, 300 रुपये.
300 रुपये झाली. बीट.
51ला कोण कोण आहे? ए 51ला कोण आहे? 51 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये करे कृष्ण. चला 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये.
कोबी.
60 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, मान 100 रुपये.
मिरची.
110 रुपये, 110 20 रुपये, 120 30 रुपये, 40 रुपये, 151 55 रुपये, 160 70 रुपये, 80 200 रुपये, 200 रुपये, 211 रुपये, 211 12 रुपये, 220 रुपये, 221 रुपये, 30 रुपये, 230 31 रुपये, 231 रुपये, 231 रुपये, 231 रुपये, मान 231 रुपये.
ज्वेलरी मिरची. 201. ज्वेलरी मिरची.
50 60 रुपये, 60 70 80 रुपये, 80 90 रुपये, 90 रुपये.
बीट.
उभा राहा इथं.
100,
100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 101 रुपया, 102 रुपये, 5 रुपये, 111 15 रुपये, 121 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 31 रुपये, 135 40 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 51 रुपये, 151 रुपये, 151 रुपये, 151 रुपये.
15 मान, 21 मान, 30 मान, 35 मान, 41, 46 मान. दे त्याला.
रामदयाल. 50 60 70 रुपये, 70 80 रुपये, 80 100 रुपये, 100 रुपये, 100 110 रुपये, 110 20 रुपये, 120 150 रुपये, 150 रुपये, 150 160 रुपये, 160 रुपये, 8 160 रुपये.
लांबडी चवळी. लांबडी चवळी. आकुडी चवळी.
बोला 100 रुपये, 100 110 रुपये, 110 20 रुपये, 120 रुपये, 120 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, मान 150 रुपये.
30 रुपये मान. गोबू पाठवून दिलेले आहे मी.
बोला 160 70 रुपये, 170 80 रुपये, 180 90 रुपये, 190 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, मान 200 रुपये.
चवळी. आकुडी. लांबडी चवळी.
बोला 50 60 70 80 90 100 रुपये, 100 150 रुपये, 160 रुपये, 160 70 रुपये, 171 रुपये, मान 171 रुपये.
150 रुपये मान. 70 मान. एक दोन
बोला 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये,
नाही का?
मिरची काळी.
211 रुपये, 211 15 रुपये, 215 20 रुपये, 230 रुपये, 230 रुपये, तेरा सेट काय 230 रुपये, 230 31 रुपये, 40 रुपये, 240 51 रुपये, 251 रुपये, 251 रुपये, मान 251 रुपये. बोला 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 60 रुपये, 60 70 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 101 रुपया, 101 रुपया, 105 रुपये, 111 रुपये, 115 रुपये, 115, 120 रुपये, 120 रुपये, मान 120 रुपये.
हिरवी काकडी.
चला, 200 रुपये, 251.
कांदा.
251 रुपये.
एक गोणी.
251 रुपये, 55 रुपये, 260 रुपये, 260 रुपये.